संविधान दिनाचे औचित्य साधत प्रभाग क्रमांक तीनमधील मड्डी वस्ती येथील सम्यक बुद्धविहार येथे प्रभाग तीन इच्छुक नगरसेवक योगेश गिराम व फ्रेंड्स ग्रुप यांच्या वतीने गरजू महिलांना व वृद्ध मातांना ब्लँकेट वाटपाचा उपक्रम पार पडले. संविधान दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास प्रभाग तीन इच्छुक नगरसेवक योगेश गिराम, प्रमुख पाहुणे आर पी आय नेते K D Kamble, Bharatiya Janata party S C मोर्चेचे अध्यक्ष प्रवीण कांबळे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून भारतीय संविधानाच्या वाचनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सामाजिक समता, न्याय व बंधुभाव या मूल्यांना अधोरेखित करत संविधान दिनाचे महत्त्व उपस्थितांना समजावून सांगण्यात आले. थंडीच्या दिवसात समाजातील सर्वात उपेक्षित घटकांना मदतीचा हात देण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. योगेश गिराम व फ्रेंड ग्रुपच्या या संविधान दिनानिमित्त केलेल्या योगदानाचे कौतुक सर्वत्र केले जात आहे. याप्रसंगी प्रभाग तीन इच्छुक नगरसेवक योगेश गिराम, आर पी आय नेते K D Kamble, Bharatiya Janata party S C मोर्चेचे अध्यक्ष प्रवीण कांबळे तसेच फ्रेंड्स ग्रुपचे विशाल हलसंगी, पंकज मलजी, सुनील नाटीकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भागातील नागरिकांना व शहरातील गरीब बेघर नागरिकांना दोनशे ब्लँकेट वाटप करण्यात आले. एकूण माणुसकीचा ऊब देण्याचा आणि संविधानातील समतेचा संदेश पोहोचवण्याचा हा एकूण प्रशंसनीय ठरला असून यापुढेही अशीच परंपरा कायम ठेवणार असल्याची माहिती फ्रेंड सर्कल यांच्या वतीने देण्यात आली. यावेळी शंकर दुर्शेट्टी, राज टंकसाळ यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.